बातमी आहे महायुतीच्या शपथविधी संदर्भातील. आज महायुतीचा शपथविधी सोहळा होणार आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. राज्यपालांनी सत्ता स्थापनेचं निमंत्रण दिलेलं आहे. फडणवीस यांनी याबाबतची माहिती दिली आणि महायुतीच्या तीनही नेत्यांकडून राज्यपालांना तसं पत्र देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. तर आज संध्याकाळी साडेपाच वाजता महायुतीचा शपथविधी सोहळा हा सुरू होणार आहे, ज्यामध्ये तीन मंत्री शपथ घेणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शपथ घेतील, तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार, तर दुसरीकडे Eknath Shinde हे देखील उपमुख्यमंत्री पद शपथ घेणार आहेत, अशी माहिती देखील सूत्रांकडून कळतीये. देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत.
मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे. सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील, आम्हाला विश्वास आहे.
तर आज महायुतीचा शपथविधी सोहळा होणार आहे आणि या सगळ्या संदर्भातील अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज सायंकाळी महायुतीचा महासोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. महायुतीच्या नेत्यांची शपथविधी सोहळा होणार आहे. कोणत्या नेत्यांना, मंत्र्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे? केंद्रीय नेतृत्व देखील अनेक या ठिकाणी येणार आहेत. कशी तयारी सध्या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये सुरू आहे?
नक्कीच तेजस, आपण म्हणतो ज्या शपथविधी सोहळ्याकडे सर्वांचं लक्ष होतं तो शपथविधी सोहळा आज पार पडणार आहे आणि या ठिकाणी आपण म्हणतो मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. मुख्यमंत्रीपदी आपण म्हणतो Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्रीपदी Eknath Shinde आणि अजित पवार हे शपथ घेण्याची माहिती समोर येते आणि यासाठी आपण म्हणतो महायुतीकडून जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आता आपण आहे ज्या ठिकाणी शपथविधी सोहळा हा पार पडणार आहे त्या ठिकाणच्या बाहेर आपण आहोत, आपण आझाद मैदानच्या बाहेर आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी संपूर्ण जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर या ठिकाणी फलकांनी म्हणजेच सर्व बॅनरनी भरून गेलेला आहे. तसंच आपण बघतो महायुतीचे झेंडे सर्वत्र ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि हा रस्ता आपण बघितला तर आझाद मैदानचा मागचा रस्ता आहे. या ठिकाणी फॅशन स्ट्रीट आहे आणि या फॅशन स्ट्रीटमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी असते कपडे घे-, घेण्यासाठी, पण हा रस हा फॅशन स्ट्रीट कालपासून बंद ठेवण्यात आलेला आहे आणि या फॅशन संपूर्ण परिसरामध्ये व्हाईट सफेद पडदा हा लावण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं तर संपूर्ण जे गटर आहे ते देखील या ठिकाणी बघ बघण्यात आलेले आहेत, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे आणि या इकडे सर्व गटर आहे ते देखील संपूर्ण तपासणी केली गेलेली आहे आणि या असं हा बघितलं तर या ठिकाणी व्हाईट पॅच लावण्यात आलेला आहे आणि या पॅचवरती चेक असं लिहिलं गेलेलं आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणार असून या ठिकाणी संपूर्ण रस्ता हा साफसफाई करण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं तर संपूर्ण ठिकाणी फुलांच्या असतील वेगवेगळ्या पद्धतीचे कुंड्या ह्या झाडांच्या ह्या लावण्यात आलेल्या आहेत आणि संपूर्ण परिसर हा सिक्युरिटीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. व्ही व्ही I P हा परिसर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त आहे. तसंच एस पी जी चे पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण हा रस्ता आपण बघितला तर म्हणजेच मरीन ड्राईव्ह पासून बघितलं तर मंत्रालय असून दे किंवा आपला आझाद मैदान असून दे किंवा आपलं हे असून दे, संपूर्ण रस्त्यावरती आपण बघितलं तर महायुतीचे झेंडे आणि महायुतीचे फलक लावण्यात आलेले आहेत. तर नरेंद्र मोदी यांचे फलक लावण्यात आले, अमित शहा यांचे फलक लावण्यात आलेले आहेत आणि आपण बघितलं तर एकनाथ Devendra Fadnavis यांचे मुख्यमंत्री म्हणून फलक हे लावण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी चाळीस हजारहून जास्त लोकांची ही उपस्थिती या शपथविधी सोहळ्यासाठी राहणार आहे आणि या ठिकाणी एकोणीस राज्याचे म्हणजे भाजप प्रदेशित राज्याचे संपूर्ण मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत या शपथविधी सोहळ्यासाठी. तसंच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेने या सरकारला तारलेला आहे आणि यासाठी लाडकी बहीण लाडकी बहिणींना देखील विशेष आमंत्रण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसंच आपण बघितलं या ठिकाणी तेरा विशेष ब्लॉकमध्ये लोकांच्या बसण्याची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. तीन स्टेज हे उभारण्यात आलेले आहे. एक मुख्य स्टेज असेल आणि त्याच्या आजूबाजूला दोन स्टेजची उभारणी देखील करण्यात आलेली आहे. तसंच संत महंत देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी हा ग्रँड सोहळा हा करण्यात येणार आहे. ग्रँड तयारी देखील महायुतीकडनं ही करण्यात आलेली आहे आणि या सोहळ्याला आपण बघितलं सायंकाळी पाच वाजता सुरुवात होईल, पण आपण बघितलं या ठिकाणी नागरिकांची यायला सुरुवात देखील चार वाजता करण्यात आलेली आहे, कारण की मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत.
अगदी
आणि ह्या
अगदी मनोज, आझाद मैदानाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आज व्ही I P movement होईल, त्या अनुषंगानं वाहतुकीमध्ये कसे बदल करण्यात आलेले आहेत, पोलिसांचा कसा बंदोबस्त आहे, कारण हा सगळा परिसर व्ही I P movement होणार आहे, त्यामुळे आज नेमकं कशा पद्धतीनं तयारी या ठिकाणी सुरू आहे?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर या ठिकाणी हा संपूर्ण रस्ता आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे संपूर्ण रस्त्यावरती सफेद पडदा हा लावण्यात आलेला आहे, तसेच बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. आणि जो रस्ता हा सं आपण दुपार बघितलं तर दुपारपासून हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. फक्त या ठिकाणी फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे जे शपथ घेणार आहेत त्यांचा ताफा आणि जे नागरिक येणार आहेत त्यांना या गेटमधून ही एंट्री देणार आहे. हाच जो गेट आहे या गेटमधून आपण बघितलं तर व्ही व्ही I P नागरिकांना ही एंट्री आहे. आणि याच्या पुढे एक अजून गेट आहे, तो भगवा गेट आहे, त्या ठिकाणी आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Devendra Fadnavis, Eknath Shinde, अजित पवार यांची ही एंट्री असणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं संपूर्ण रस्त्यावरती सफेद पडदा हा लावण्यात आलेला आहे. संपूर्ण देखभाल ही आपण बघितलं या ठिकाणी Mahayuti करण्यात आलेली आहे. तसंच पोलीस पोलिसांची संरक्षण या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलेले आहेत.
अगदी
एस पी जीचे पोलीस आपण एस पी जीचे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित करण्यात आलेले आहेत.
अगदी मनोज, आपण ह्या सगळ्या अपडेटवरती लक्ष ठेवून राहा, आपल्याकडून वेळोवेळी अपडेट घेऊ, माहिती घेऊ. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.